आज स्वतंत्र भारताचा अठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात संपूर्ण देशभरात साजरा केला जातोय धुळे जिल्ह्यात देखील ठिकठिकाणी स्वातंत्र्य दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं याच पार्श्वभूमीवर शिंदेखेडा तालुक्यातील दोंडाच्या येथील राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष दीपक गिरासे यांच्या वतीनं दिनाचा औचित्य साधत वीर शहीद जवानांच्या कुटुंबियांचा सन्मान तसेच पत्रकारांचा देखील सन्मान सोहळा पार पडला तसेच यावेळी राज्याचे आपत्ती व्यवस्थापन व मदत पुनर्वसन मंत्री तथा नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री अनिल पाटील यांच्या हस्ते तालुका राष्ट्रवादी जनसंपर्क का कार्यालयाचं लोकार्पण करण्यात आलं या कार्यक्रमाबाबत आयोजक का दीपक गिरासे यांनी अधिक माहिती दिली आहे आज देशात संपूर्णकडे स्वातंत्र्य दिवस जोरात आणि उत्साहात साजरा केला जातो आमचा संकल्प होता की देशाच्या स्वातंत्र्यदिनी आम्ही जे या भारतमातेचे वीर सुपुत्र जे शहीद तालुक्यातील काही आमचे बांधव झालेले आहेत त्यांच्या शहीदांच्या माताश्री पिताश्रींचं आम्ही आजच्या या चांगल्या दिवशी देशाला स्वातंत्र्य मिळण्या दिवशी त्यांचा खरोखर गुणगौरव करणं हे गरजेचं होतं त्या अनुषंगाने आम्ही त्यांचा शहीदांचा गुणगौरव त्यांच्या मातोश्रींचा गुणगौरव त्यासोबत Uh, आम्ही आज आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तालुका कार्यालयाचं उद्घाटन देखील आज, आज आम्ही माननीय मंत्री आमदार अनिलदादा पाटील साहेब यांच्या हस्ते केलं त्यासोबत आम्ही जे तालुक्यात आणि जिल्ह्यात जे कायम जनतेचे विषय लावून धरतात पत्रकार बांधव जनतेचे प्रश्नांसाठी अवरात्र झडतात अशा सर्व पत्रकार बांधवांचा सुद्धा देखील आजच्या या स्वातंत्र्य दिवशी सत्कार करण्याचा आम्ही ठाम केलेला होता आजचा जो कार्यक्रम केला याच्यासाठी संपूर्ण या माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस परिवार तसेच माझा वाढदिवससुद्धा त्यांनी मनापासून त्यांनी सर्वांनी तयारी केली आणि आज माझा वाढदिवससुद्धा साजरा केला तरी मी या सर्व तालुक्याचे ज्यांनी ज्यांनी मला शुभेच्छा दिल्या या सर्वांचं मी आज वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांचेही आभार व्यक्त करतो की एक छोट्याशा कार्यकर्त्याला एक साधारण व्यक्ती शेतकरी कुटुंबातला माणसाला जर एवढं प्रेम जर भरभरून मंत्री महोदय इथं येऊन देऊन गेलेत त्यांच्या कायमी ऋणी राहील आणि राष्ट्रवादी परिवाराचा सुद्धा ऋणी राहील धन्यवाद दरम्यान यावेळी मंत्री अनिल पाटील यांनी शासनाच्या विविध योजनांची माहिती देण्या बरोबर विरोधक करत असलेल्या टीकेला प्रत्युत्तर देत असताना महायुतीचे सरकार पुन्हा एकदा सत्तेत आलं तर तरी या योजना वर्षानुवर्षे सुरू राहतील असं आश्वासन दिलं आहे याचबरोबर या स्तुत्यो कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्या आयोजक दीपक गिरासे यांचं देखील मंत्री पाटील यांनी भरभरून कौतुक केलंय आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदा ज्यावेळा मध्ये मांडलं की प्रत्येक महिलेला एकवीस वयोगटापासून तर पासष्ट वयोगटापर्यंत प्रत्येक महिलेला आपल्याला तिचं सबलीकरण करण्याच्या दृष्टिकोनाकडून तिला सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून तिचा सन्मान आणि तिचा स्वाभिमान या दोन्ही गोष्टी जागृत करण्याच्या दृष्टिकोनातून फार मोठा एक निर्णय राज्याच्या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारच्या माध्यमातून तो घेतला गे गेला बऱ्याचदा दात्या ही एक अडचण असते चिंकडा असेल तोंडायच्या असेल पार साखरी असेल धुळे असेल यांचा जास्तीत जास्त नात्या गोत्याचा संबंध जर का मी बघितला असेल माझ्या आयुष्यात तर तो आंबळेरशी जास्त आहे जशी ही पंधराशे रुपये प्रत्येक महिन्याला प्रत्येक भगिनीच्या खात्यामध्ये आज मी नंदुरबारला मला काही भगिनी भेटल्या कदाचित आपल्याही परिसरामध्ये ही वार्ता आपल्याला कदाचित आता येणाऱ्या चार पाच तासात मिळू शकते नंदुरबारला काही भगिनी माझ्याकडे चालत आल्या आणि त्यांनी मला राखी बांधली म्हणे दादा रक्षाबंधन तर पुढे अजून पण ही राखी याच्याकरता बांधतोय आम्ही बांधतोय की त्यांनी मला मोबाईलमधला दा मेसेजच दाखवला पंधराशे रुपये तीन हजार रुपये आमच्या खात्यामध्ये आलेल्याचा यांनी काही मला मेसेज दाखवला नाही पण नंदुरबारवाल्यांनी मेसेज दाखवला तरी काही नाही जल्दी हो निवडणूक येईल मनी सण करते नाही पण तात्या आई सरकार जर का पुढे राहिलं ना तरच या, या योजना चालावे आई सरकार समजा जर का आता होईल चुकीसन दुसरा पाट्या तुम तुमच्यावर तर मात्र या योजना सुद्धा काही खरं राहा मी परत एकदा आपल्याला युवकांसाठी असतील युवतींसाठी असतील एकवीस वयापासून तर पासष्ट वयापर्यंतच्या महिलांसाठी असेल मुलगी जन्माला आल्यापासून तर ती तिचा अंतिम संस्कार अंत संस्कार जोपर्यंत करत नाही तोपर्यंत शासनाने प्रत्येक भगिनीची या ठिकाणी जबाबदारी घेतलेली एकदा तिचा जन्म झाला तर अठराव्या वर्षापर्यंत तिला जवळपास एक लाख पाच हजार रुपये मिळणार आहे मुलींना जर का शिक्षणाची आवड असेल त्यांना कोणत्याही पोस्ट ग्रॅज्युएशन पर्यंत जायचं असेल तर शिक्षणाच्या माध्यमातून त्या मुलींना आज मोफत शिक्षण केलेलं आहे तिकिटाचा जर का विचार केला तर अर्ध्या तिकिटामध्ये महिलांना प्रवास या ठिकाणी एस टी महामंडळ त्याच्यामध्ये प्रॉफिटमध्ये येऊन गेलेलं आहे ही सुविधा आज शासनाच्या वतीने केलेली पण महिला असतील युवक असतील युवती असतील शेतकरी असतील या सर्व घटकांना या सरकारने जो न्याय दिलेला आहे तो जो न्याय दिलेला आहे तो न्याय मात्र आपल्याला सर्वसामान्य लोकांपर्यंत पोचवावं हो लागेल आज तीच अपेक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या प्रत्येक कार्यकर्त्याकडनं प्रत्येक पदाधिकाऱ्याकडनं या कार्यालयाच्या माध्यमातून बैनिष्ठ सरकारने दिले ना म्हणे पंधराशे रुपये महिना पण आमन बाऊस काय आहे होय म्हणतो तू वावर मध्ये का म्हणत मग म्हणे वावर मध्ये जास्त म्हणे मी म्हटलं का रे सतराशे अठराशे रुपया दोन हजार चार हजार पाच हजार रुपया विमा आपल्या काढला पुढे तो एक रुपया महाविमा तू कोणी काढता येडेसात एच पी पर्यंत आपल्या परिसरामध्ये ही सगळ्यात मोठी समस्या होती की ज्या वेळेला वीज बिल माफ साडेसात एचपी पर्यंत हा निर्णय जर का घेतला असेल तर तो कोणाकरता घेतलेला आहे तात्या आमच्या तालुक्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांकडे एक दीड लाखाच्या खाली त्याला बिल नाही अजितदादाने ते बी काम करून टाकलं मागलं बिल आलं नाही आणि पुढलं बिल येऊ आणि त्या पैसा असली तजबीज कट टाकी आज साडेसात एच पी पर्यंत ज्या वेळेला बिल भरायची आपल्याला वेळ यायची आणि ते बिल मागणार सुद्धा वायरमन ज्या वेळेला यायचा तो वायरमन कोणत्या वेळी यायचा की जवळ सीझन चालू होईल पाणी लागे त्याच टाइमले तो कट कराल तरी ये पैसा भरा नाही आम्ही तुमनं कनेक्शन कट करायलो होत ते त्या वायरमन देगा दे ना काम नाही तुमले हे साडेसात एच च पंधराशे रुपयाचं जर का बघिणीला आपल्याला जर का तिला हक्काचा पैसा निर्माण करून द्यायला सरकारने जर का मदत केली असेल तर दीड दीड लाख एक एक लाख रुपया पैसा फायदा हा सरकारने फार मोठ्या प्रमाणावर घेतला आहे रुपया लिहिले तो लगेच त्यांना आढळल्यानंतर काय लागली लागेल रोज रोज का तुला वीस रुपया दहा वीस रुपया पन्नास रुपया खर्चच लागेल काही काही लहान लहान पोरं लिमलेटच्या गोळ्या मागे लिमलेटच्या गोळ्या माहिती का तुम्हाला खेड्यामध्ये काही लिमलेटच्या गोळ्या भेटतात पाच रुपयामध्ये दोन तीन भेटत असतील त्या आता लहानपणी होत होते पाच पैशात भेटायचे आम्हाला पण ती लिमलेटची ची गोळी घ्यायची असले तरी सुद्धा त्या बहिणीला मात्र त्या पाहुण्याकडे किंवा त्या भावाकडे हात पसरवल्या शिवाय काही पर्याय नव्हता आता मात्र या सगळ्या बहिणी याला लिमलेटच्या गोळ्या पाऊ घालणार आहे म्हणून एक नवा उत्साह नवा उमंग संपूर्ण राज्याच्या महिलांमध्ये संपूर्ण राज्याच्या बहिणींमध्ये एक ह्या सरकारने घेतलेल्या निर्णयाचं स्वागत हे फार मोठ्या प्रमाणावरती केलं जात आहे विरोधक म्हणायला लागले बहिणी श्री तिथं पाहून असले काय बाहुसले काय असा एक बहुनामा माझ्या मनामध्ये एक विचार आला की मी जे सांगितलं की आंबळेरचे सगळे सोयरे इकडे मुली दिलेले आहेत किंवा इकडच्या मुली आंबळेर तालुक्यामध्ये आहेत मला एक सातत्याने एक समस्या जाणवायची आमच्या आंबळेचे लोक ज्या वेळेला त्याच्या बहिणीकडे यायचे त्यावेळेला मात्र या सगळ्या बहिणी ज्या असायच्या चार दिवस पुढे जर का माझ्या माहेरचा कोणी व्यक्ती येत असेल तर चार दिवस त्या आपल्या परिवाराशी आपल्या नवऱ्याशी बारगोड बोलायच्या तो पाहु जर का साला येवा होईल त्या ठिकाणवर राहिला ते चांगली गोष्ट आहे तो जर का वाकडा तिकडा व्हावा लागला ते या बहीणना जीव जो आहे तो काज्या बाजा व्हावा ते काज्या बाजा व्हावा गेला ते भाऊ हिर आहे ना भाऊ विजली हिर आहे नो बहीण रक्षाबंधन लिवाय दिवाळी लिवा आ आकाशील तून लेवा लेवा आहे पाहु ना वाकडा तिकडा त्या काल चालू करेल आणि तो वाकडा तिकडा देखाल झाले तरी मन भाऊ ही राही ना अशी ज्या त्या बहिणीच्या मनामध्ये चार दिवस अगोदर तिला माहिती पडल्यानंतर तिला असं वाटायचं की मन का लिसुंदी घाऊ घालू का काही दुसरं लई येऊ काही दोनशे रुपये मागे चारशे रुपये मागे बहीण पाहुणा मात्र दाईन सांगे तो काय आहे रिकामा काय लावाल त्याला असं करायनी बेसन मागर काउ घाल आणि जाऊ दे, दे आणि तू भी जाय काही काही पाहुणा असं करेल पण मला आता आत्मविश्वास वाढला कि पंधराशे रुपये एखाद्या महिलेच्या अकाउंट मध्ये आजपासून जायला सुरुवात झाली असेल आते या पाहुणाकडे तिले देखाना काही काम नाहीये ती बासुंदी करो का दुसरं काही करो ती सांगी अकाउंट पैसा अजितदादानी तू ले चेन नवी ते चेन म्हणजे तू सुद्धा पाहिजे ना मन मायर की ना लोक हिर आहे ना ते असले साडी चोळी काय जे लागीते या पंधराशे महिन्या वालचा लोक फटा येईल जर का दोनशे रुपया लागावी तर या दोनशे लिहन तू तो दोनशे रुपया नी मोटरसायकल आता भजी खात फिरी कोणी चहा पियेत फिरी आज एवढा अधिकार अजितदादांच्या माध्यमातून ज्या वेळेला महिलांना प्राप्त झाला ताई ग्रामीण भागामध्ये मी राहतो एक एका छोट्या खेड्यामध्ये राहतो तर या महिलांच्या खात्यावर ज्यावेळेला पंधराशे रुपये महिन्याप्रमाणे आता तर तीन हजार येत आहेत एकदम आणि तीन हजार आल्यानंतर लहान मुलं खेड्यामध्ये त्यांच्या शाळेमध्ये जर का त्यांना एखादी कंपास घ्यायची असेल एखादा पेन घ्यायचा असेल एखादा का कट काहीतरी कर्कटक कर, घ्यायचं असेल अशा वस्तू जर का तर लगेच ती बाई सकाळपासून तो शाळेत भेटले दरम्यान या कार्यक्रमामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस महिला पदाधिकाऱ्यांची नियुक्ती देखील करण्यात आली या कार्यक्रमाला अर्जुन दिवे सुरेश सोनवणे रामकृष्ण पाटील सुमित पवार दीपक जगताप रविराज भांबरे ईश्वर माळी हर्षदीप बेंद्रे गणेश पाटील अमृत पाटील प्रदीप बागल निरेश देसले संदीप देसले भिका पाटील गोपाल कुळी महेंद्र कुळी विकास ठाकूर पूजा खडसे यांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे विविध पदाधिकारी कार्यकर्ते आणि ग्रामस्थ आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते प्रतिनिधी शकील शेख बसवंत एच थ्री डिजिटल दोंडायच्या